छोट्या-छोट्या कुरबुरीवरनं भांडणं होतातच. पण गोष्ट अशी आहे की काही जणांना ना किंवा काही कपलमध्ये एक असं असतं की रात्र सरली की दुसरा दिवस नवा असतो आणि आपण भांडण विसरून जातो.
तसंच असलं पाहिजे.
काही जणांमध्ये असं असतं हां, पण काही जणांमध्ये असं असतं की ते आपल्या डोक्यात राहतं, आपण सॉर्ट आउट करून घेऊया आणि मग गोष्टी क्लिअर करून मोकळे होऊया.
याचं तसं असतं.
तुमच्या बाबतीत असं नेमकं काय?
आमच्या बाबतीत हा जसं म्हणाले, की आज आज जे झालं ते झालं, उद्यापासून काहीतरी वेगळं. म्हणजे नाही ते काही काय घडलं, काहीच नाही घडलं. तर माझं असं असं कसं काहीच नाही घडलं?
हां. <chuckles> घडलंय.
घडलं होतं ना.
एक्झॅक्टली.
आणि तू असं-असं बोलला होतास आणि मी असं-असं बोलले होते.
हां.
मग त्याच्यात माझी चूक असेल तरी मला असं वाटतं, की मी बरोबरच आहे.
हं.
म्हणजे मी बरोबरच होते आणि ते असं-असं झालं होतं.
<chuckles>
<chuckles>
आणि मला खूप बडबड, बडबड असं ते बोलून टाकायचं असतं. बरं ते झाल्यानंतरही माझा मूड यायला 2 दिवस जातात.
हं. <chuckles> बरोबर.
तर हा त्या बाबतीत खूप सरेंडर मोडला असतो, की झालं गेलं.
चिल.
तो नॉर्मलच वागत असतो आणि माझ्या मनात असतं, की हा चुकला होता ना ह्याच्या म्हणून तो नॉर्मल लगेच होऊ शकतो. मी कशी होणार आहे?
<chuckles>
पण या बाबतीत तो फारच त्यामुळे कदाचित ते आमचं रिलेशन म्हणजे ह्या गोष्टीचं जे आहे ते सॉर्ट झालं असेल, की तो सतत तो लगेच हत्यार टाकतो. म्हणजे चक, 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 चक होतं, त्याच्यानंतर दुसऱ्या क्षणाला तो नॉर्मल असतो.
हं.
आणि मी कितीही आतून आतून धुमसत असले, धुमसत असले तरी तो नॉर्मल राहूनच मला शांत करतो.
हं.
मग एका पॉइंटला मी शांत होते. पण ते तसं कोणीतरी नात्यात असणं गरजेचं आहे.
पण ती चिड-चिड होते का कधी, की अरे एवढा नॉर्मल का? ते काहीतरी खूप सीरियस गोष्ट घडलेली आहे.
नाही, नाही, नाही.
आता त्याच्यावर बोलूया आपण, बोलून मोकळं होऊया, असं कधी होतं?
मग बोलून मोकळा तो होतो. म्हणजे डिस्कशन लेव्हलला तो सतत ओपन असतो.
हं.
म्हणजे डिस्कशन्स होतातच, की अरे हे असं झालं, असं मला हे वाटलं होतं, मला ते वाटलं होतं. हे होतंच. पण त्याच्यानंतरही माझ्या डोक्यातनं ते गेलेलं नसतं, हा माझा दुर्गुण आहे. आणि ते डिस्कशन नाही झालं तरी ते त्याच्या डोक्यातून कधीच गेलेलं असतं, हा त्याचा गुण आहे.
वॉव!
तर असं कोणीतरी रिलेशनशिपमध्ये एक माणूस तसा असणं गरजेचं आहे असं मला वाटतं, की तरच ते सॉर्ट होऊ शकतं.
हं.
आणि दुसरा एक त्याच्यावरचा एक हे आहे ना, की तुमच्या स्पर्शात एक खूप छान जादू आहे आणि ती आहे.
हं.
ती हे जे दिलेलं आहे ना, हे कशाला पाच बोटं, हात, अमुक-तमुक हे सगळं आहे. काही झालं, तुम्ही एक छान मस्त हग करा.
हं.
लगेच समोरच्या माणसाच्या डोळ्यातनं पाणी येऊन गेलं की नाही, की सगळा निचरा होतो सगळ्या गोष्टींचा.
<chuckles> वाह! वाह!
कळलं का?
हं.
त्याला फार वेळ लागत नाही. पण त्याला जरा जरी विलंब झाला, एक जरा थोडासा वेळ झाला की नाही, हां, मग ते ती वेळ निघून गेली की मग जरा ते गोंधळ होतो थोडासा.
एक्झॅक्ट. ताणलं गेलं. हं.
आणि माझ्यामुळे एखादा माणूस दुखावलं जातंय, दुखावलं गेलं, दुखावलं जाऊ शकतं, ह्याची जाणीव प्रत्येकाला असली ना, काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं.
तसं होऊ देत नाही तो माणूस.
वाह!
म्हणजे.